नको दाऊस जगाला तुझ्या डोळ्यातले पाणी, नको दाऊस जगाला तुझ्या डोळ्यातले पाणी, नाही गात इतिहास कधी दुबळ्यांची गाणी. कर कण खर मन खूप बसतील घन, कर कण खर मन खूप बसतील घन, घाव सोसून टाकीचे देवा मिळे देवपण, घाव सोसून टाकीचे देवा मिळे देवपण. तुला वेडा म्हणणारी तुझी गातील रे गाणी, तुला वेडा म्हणणारी तुझी गातील रे गाणी, तुझी व्यथाच ठरेल उद्या यशोगाथा नवी, धन्य होऊन सरेल वेदनेचा हा प्रवास, आज वरच्या वेड्यांचा हाच आहे इतिहास, आज वरच्या वेड्यांचा हाच. माझ्या या चार ओळी या ठिकाणी सुरुवातीलाच या व्यासपीठावरती म्हणाव्याशा यासाठी वाटल्या की गेले 10 महिने काळजात आग घेऊन आमच्यासारखे अनेक वक्ते व्याख्याते, माझे गुरुवर्य जयवंत नानांसारखे, या ठिकाणी सकाळी आलेल्या पाटील सरांसारखे, साळुंके सरांसारखी माणसं शब्दांचं भांडार काळजामध्ये साठवून कित्येक दिवस व्यक्त होण्यासाठी, मुक्त होण्यासाठी धडपडत होतो. आणि तुम्ही सुद्धा सारे वैखरीचे वारकरी असणारे कुठंतरी व्यक्त होण्यासाठी, मुक्त होण्यासाठी धडपडत होता. ते व्यासपीठ ज्यांनी मिळवून दिलं त्या समर्थ परिवाराला एकदा आपण टाळ्याच्या गजरामध्ये त्यांच्याशिवाय हे शक्य नव्हतं. आज त्यांनी ती कोंडी फोडली आणि खऱ्या अर्थानं समर्थ भारत परिवाराचे संकल्प असणारे प्रणयदादा संकपाळ असतील, त्यांच्यासोबत काम करणारे शंभूदादा पाटील असतील, त्यांच्यासोबत काम करणारे अथर्वजी खामकर असतील, दिव्याताई असतील, या ठिकाणी यास्मिनताई असतील, या ठिकाणी आपले सर्वज्ञ मोरे दादा असतील, आता तेजस सकपाळ दादा असतील, बरीच नाव आहेत. धैर्यशील भैया लाड प्रवचनकार आमच्या कुंडलमध्ये निर्माण झाले या समर्थ भारतमुळे. आणि तुझं मित्र म्हणू की सखा जीवाचा की जीवच माझा, तुझं दूत म्हणू देवाचा की देवच माझा. या ठिकाणी यामुळेच मी उभा आहे की तुमच्या सर्वांच्या बळामुळे या ठिकाणी आम्ही सगळे वक्ते उभा आहे, कारण श्रोत्यामुळं वक्त्याला किंमत. पण इथं बरेच जण नाना माझ्या ओळखीचे आहेत, घारगे मॅडम, डाके मॅडम, दिवसभर आपण एकत्र होतो, बोलायला मला संधी मिळाली नाही. मी समर्थ भारतला एक परिवारच मानतो स्वतःचा, कारण त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये मी आहे. त्यांनी लाईव्ह व्याख्यानमाला घेतली, त्या लाईव्ह व्याख्यानमालेमध्ये त्यांनी मला सामील करून घेतलं. गुगल मीटच्या कार्यक्रमामध्ये मी आहे, झूम मिटिंगला मी आहे, मग सतत सतत सतत. आणि आता ऑफलाईन कार्यक्रम घेतला तरीही मी आहे. कदाचित मी पुन्हा येईन म्हणतो नाही म्हणून आणि मग जयवंतनानांच्या भाषेमध्ये आता ही तुम्ही स्पर्धकांची वेळ अशी आहे की बायको डिलिव्हरीची वेळ झालेली असावी आणि ती दवाखान्यात ऍडमिट असावी आणि आता काय होणार काय होणार, डॉक्टर कधी बाहेर येणार आणि सांगणार मुलगा झाला मुलगी झाली. तशी तुमच्या सगळ्यांची अवस्था आहे. काय झालं काय निकाल, निकाल माझ्या खिशात आहे, परंतु लवकर तेवढाच येईल. पण त्याच्या आधी मला तुम्हाला काही सांगणं गरजेचं वाटतं. या ठिकाणी मी उभा आहे एवढ्यासाठी की आज जे विषय इथं होते, ज्यांनी ते विषय सुचवले असतील त्यांना पहिल्यांदा सलाम करावा लागेल. त्याचं कारण आहे, एकही विषय कॉपी करण्यासारखा नव्हता. नाही सोशल मीडिया आभासी दुनिया, बघेल तो तोच विषय घेणार, एकसारखी कॉपी करणार, बोलणार. यांनी विषय एवढे सुंदर निवडले की ते कुणालाच कॉपी करता आले नाही, म्हणून नव्या विषयाला घेऊन प्रत्येक जणी तो उभा राहिला आणि आपलं चिंतन जनतेनं आपल्याकडनं मांडलं. आणि मला वाटतं हेच सगळ्यात महत्वाचं. कोण जिंकलं कोण हरला हा नंतरचा भाग आहे, किंवा कुणाचा विजय झाला. बऱ्याचदा परीक्षकाचा असा अवघड होऊन जातो की ज्याचा नंबर येत नाही त्याला वाटतं आम्हाला नाकारलं, ज्यांना नंबर दिला त्यांना स्वीकारलं. पण नाकारणारे स्वीकारणारे आम्ही नव्हे, आम्ही फक्त निरीक्षणातून परीक्षण करणार आणि त्या वेळच्या प्रसंगाच्या वरून तुमच्या गुणांचं दान तुमच्या पदरामध्ये टाकणार. एवढी माफकच असणारी आमची काय आहे भूमिका आहे. कारण माझी विनंती या ठिकाणी सगळ्यांना, मी जाईल तिथं म्हणतो, आणि सगळ्यात अवघड काम परीक्षकाचं असतं की त्याला कौतुकही सहन करावं लागतं, शिव्याही सहन कराव्या लागतात. कारण ज्याचा नंबर येत नाही तो निश्चितपणानं पहिले 5 जण स्तुती करत जातात, राहिलेले शिव्या देत जातात. ही वस्तुस्थिती आहे. या चार भिंतीच्या आत आपण बसलोय ते एवढ्यासाठी की आपण सगळे शब्दांचे काय आहोत, वारकरी आहोत, वैखरीच्या वारकरी आहोत. इथून जाताना फक्त प्रेमच घेऊन जा, द्वेष घेऊन जाऊ नका, एवढी विनंती तुमच्या चरणाला करतो. आणि जाता जाता एक गोष्ट सांगून या ठिकाणी मी थांबतो की मगाशी एका खूप सुंदर यांनी सांगितलं, मी या सगळ्यांसाठी मला ते सांगणं गरजेचं आहे, आमच्या अपूर्व दादा, सर्वज्ञ दादा, प्रणय दादा, या सगळ्यांसाठी की सुंदर अनंत राऊत यांचे 4 ओळी आहेत बघा. मगाशी एकाने इथं उत्स्फूर्तमध्ये सर ती कविता सांगितली. अनंत राऊत सरांची माफी मागून या सर्वांसाठी मला त्या ओळी सांगाव्याशा वाटतात. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र नव्या तुझे पालव्यासारखा. आरशासारखे मित्र केल्यानंतर काय अवस्था होते ती या ठिकाणी उभा राहून मी तुम्हाला सांगण्याच्या लायकीचा झालो, यावरून समजा. आणि एक की जाता जाता एक गोष्ट माझ्या वाचनात आली, ती गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, मी थांबणार आहे, मी जास्त लांबवणार नाही. की ती गोष्ट अशी होती बघा की जगविख्यात असणारा अभिनेता आपल्याला ज्यांनी हसवलं तो कोण आहे? चार्ली चॅपलिन, बरोबर. चार्ली चॅपलिन एका ठिकाणी व्यासपीठावरती असा काय करायचा, पडद्यावरून आमच्या मनामध्ये कधी उतरला आम्हाला कळाला नाही. आणि त्यांची गोष्ट, आणि एक आमच्या या मातीमध्ये, भारताच्या भूमीमध्ये एक बऱ्याच काळानंतर संत जन्माला आला, त्याचं नाव होतं महात्मा गांधी. यांची ही गोष्ट आहे. तुम्ही म्हणाल या दोघांचा संबंध काय झाला? असं गोलमेज परिषदेसाठी महात्मा गांधी एकदा, मी का सांगतो हे नंतर तुमच्या लक्षात येईल बघा, ध्येयावरती प्रेम करायला काय शिकवलं आम्हाला, तुम्ही जे करताय ना शब्दांवरती ते किती गरजेचं आहे. तर महात्मा गांधी गोलमेज परिषदेसाठी गेले लंडनला, आणि त्या ठिकाणी त्यावेळी अमेरिकेतून आलेल्या चार्ली चॅपलिनला कळालं की अरे जगमान्य असणारा एक अहिंसेचा पुजारी या मातीमध्ये आलेला आहे, ज्याचे विचार जगाला मान्य आहेत, सगळं जग ज्याच्या पुढे नतमस्तक होतं, असा एक महात्मा भारतातून आलेला आहे. आणि त्याचं आपण गाठ घेणं गरजेचं आहे, भेट घेणं गरजेचं आहे. म्हणून त्यांनी वेळ मागितली, गांधीजींनी ती दिली. आणि या ठिकाणी लंडनच्या दौऱ्यावर असणाऱ्या या ठिकाणी चार्ली चॅपलिननं महात्मा गांधींची भेट घेतली. सगळी मीडिया त्या काळी त्याच्या मागं, का तर अभिनेता इतका श्रेष्ठ होता, सगळी मीडिया त्याच्या मागं लागली. हा नेमकं कुणाला भेटायला निघालाय? कळालं महात्मा गांधींना भेटायला निघाला. अरे ह्याचं महात्मा गांधींकडे काय काम? बरोबर, लंडनमध्ये तसं महात्मा गांधींबद्दल फार प्रेम होता अशातला भाग नाही, कारण स्वातंत्र्यासाठी सतत हे करणारे हे व्यक्ती, चळवळ करणारी व्यक्ती. परंतु मीडिया मागं लागली, काय चाललंय या दोघांचं बोलणं. अर्धा तास बोलणं झालं, त्यानंतर चार्ली चॅपलिन समाधानाला बाहेर आला आणि मीडियाला विचारलं काय झाली तुमची चर्चा? काय नाही म्हणले, अर्धा तास मनसोक्त मी महात्माजींबरोबर बोललो. मग त्यांना विचारलं का माझे कोणते पिक्चर बघितले, तुमचे कोणकोणते पिक्चर त्यांनी पाहिले? त्यांना हसून सांगितलं की दुर्दैवानं त्यांनी माझेच काय आजवर एकही चित्रपट पाहिलेला नाही. मीडिया म्हणली मग तुम्ही वेस्ट ऑफ टाइम कशासाठी, वेळ वाया गेला तुमचा, एवढ्या अर्धा तास बोलला आणि निष्पन्न काय? ज्या माणसाला आजवर एकही चित्रपट पाहिला नाही, तुमच्या क्षेत्राशी ज्याचा संबंध नाही, त्याच्याशी भेटून काय केलं? ते म्हणजे उलट मला ह्या गोष्टीचं समाधान वाटलं की जगाच्या पाठीवरती एक तरी व्यक्ती असा आहे की ज्याला देशाच्या स्वातंत्र्याच्या पलीकडं दुसरं काहीही सुचत नाही. मला म्हणायचं.
ध्येयावरती त्या माणसाने सांगितलं, जोवर माझ्या देशातला माणूस गुलामीतून मुक्त होत नाही, मनोरंजनाची साधनं बाळगण्याचा मला अधिकार नाही. आपण सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये त्याच पद्धतीनं, त्या चिकाटीनं ध्येयावरती प्रेम करत जगूया, एवढी विनंती तुमच्या चरणी करतो. समर्थ भारतला या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.